जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुग्या मुगणू तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ, साईनाथ महाराज की जय. साईबाबांचं मंदिर आहे. हां, पण सगळ्यात आधी तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी आहे कुठे आणि काय चाललंय. तर ह्या माझ्या बॅग वगैरे बघून कुठेतरी बाहेर चाललोय याचा तुम्हाला अंदाज आला असेल. तर मी आता चाललोय माझ्या गावी देवरुखला, ते पण माझ्या मित्रासोबत, तो म्हणजे हा बघा संतोष,
Hello guys.
Santosh बेरे. तर संतोष सोबत आम्ही चाललोय. संतोषची गाडी आहे. फर्स्ट टाइम तुझा एक्सपिरियन्स असेल ना?
बस, माझा फर्स्ट टाइम आहे तुझ्यासोबत, so let's see how it's gonna be. I hope it will be rocking.
Okay,
<laughs> I will enjoy the trip with you.
yes yes ma'am. तर बाबांचा आशीर्वाद घेऊन आता आपण निघतोय. श्री स्वामी समर्थ, साईनाथ महाराज की जय. आता मला माहिती नाही तुम्हाला किती दिसतंय, पण चला, श्री स्वामी समर्थ. मी इथे उभा आहे, संतू गेला गाडी आणायला, तर आता तो गाडी घेऊन येईल. त्याने गाडी बाजूलाच त्याच्या इथे इमारतीखाली लावली आहे. ही बघा आपल्या संतू बुवांची गाडी आलेली आहे. ही बघा आपल्या संतू बुवांची गाडी आली आहे. तर बघा गावी चाललोय आणि स्वामींची इच्छा, सुधीर भेटला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि आपल्या वहिनी साहेब, श्री स्वामी समर्थ. तर काय स्वामींनी भेट घडवून आणली, बाबा भेटले, स्वामी भेटले. <laughs> आपल्या गावी चाललोय बाबा देवरुखला, तो पण येतोय.
हा. पालखी ना.
हो, पालखीला म्हणजे आता होम असणार तर त्यासाठी. ठीक आहे, तर आता जरा नारळ वगैरे फोडून घेतो. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि अशा प्रकारे टुवर्ड्स देवरुख आमची जर्नी सुरू झालेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे. Oh my God. Nice. चला तर आता रात्री आम्ही तसंच थांबलोय कुठे, ते मजा घेत घेत आपण जाऊ. फर्स्ट टाइम माझा पण असा रात्रीचा आणि गाडीतून प्रवास आहे. ओके, श्री स्वामी समर्थ. चला तर आता आपण पोहोचलो घाटकोपर छेडानगरला आणि आता टाइम झालेला आहे 11 वाजून 53 मिनटं. आणि ही बघा, ही मस्तपैकी ट्रॅफिक लागलेली आहे. म्हणजे ही लागली आहे मगाचपासूनच, पण म्हटलं आता आपल्याला इतका वेळ झाला आहे ते ट्रॅफिक दाखवून घेऊया. <laughs> भाव खूप आपला कॅमेरा शाय पर्सन आहे. तो मला आधीपासूनच सांगतोय की भाऊ मला व्लॉगमध्ये नको. मी म्हटलं का? तो म्हणतो की अरे नको, मला ते कॅमेऱ्यापासून म्हणजे लाज वाटते थोडी. मी म्हटलं अरे काय नाही, चल बघू, बाकी स्वामींची इच्छा. चला आता हे ट्रॅफिक कधी क्लिअर होतंय ते बघतो. हे बघा, गाडीत झालेला मच्छर पळवण्यासाठीचा हा ब्रेक आहे आणि आम्ही हायवेला ट्रॅफिकमधून पुढे आलो आणि आता आम्ही तिकडे हायवेला थांबलोय. हे बघा, मच्छर पळवण्यासाठीची तयारी चालू आहे, कारण की नंतर मग आम्ही बंद करून प्रॉपर AC लावून निघू शकतोय. श्री स्वामी समर्थ. आता मी पोहोचलो वाशी ब्रिजवर आणि हे वाशी ब्रिजच्या बाजूला ब्रिज बहुतेक मोठा करण्याचं आणि एक मे बी पर्यायी ब्रिज बांधण्याचं काम चालू आहे. टोल नाका पुढे अजून, सो that इकडून नजारे काही दाखवू शकत नाही कारण की बाजूला काम चालू आहे. हाच नजारा तुम्ही बघू शकता. <laughs> नाही पहिलं खूप छान दिसायचं का ते, पण चांगली गोष्ट आहे, प्रगती होते, डेव्हलपमेंट होते. बरं झालं एक गोष्ट झाली की वाशीचा जुना जो टोल नाका होता ना तो आता त्यांनी रद्द करून हा पुढे नवीन टोल नाका बांधलाय. नाहीतर पहिलं काय व्हायचं, वाशी टोल नाका म्हटला की पूर्ण ब्रिजवर रांग लागायची, म्हणजे अख्खा ब्रिज फक्त आणि फक्त ते ट्रॅफिकने भरलेला असायचा. पण आता नवीन टोल नाका आहे. जय श्रीराम. खूप छान त्याने लावलंय. फायनली टोल नाका सुटला. टाइम झालेला आहे गाडीच्या जेवणाचा, <laughs> म्हणजे तिचा पेट्रोल भरण्याचा. आता पेट्रोल वगैरे भरायचं आहे, petrol in the sense diesel, तिचं इंधन जे आहे ते भरायचं आहे आणि आपण पुढे निघायचं आहे.
आपलं डिझेल भरून झालंय आणि आता आपण इकडून निघतोय. बाबा तुला काय पाणी बिणी?
पुढे घेऊया ना.
ओके, श्री स्वामी समर्थ. फायनली हा आपला लागलाय मुंबई गोवा हायवे. आणि तुम्हाला तर वाटत असेल रात्रीच्या 1 वाजता हे धुकं पडलंय, पण हे धुकं नाहीये, हा डस्ट आहे सगळा, ही धूळ आहे सगळी. म्हणजे असं वाटतंय ना की लिटरली आम्ही धुक्यात गाडी चालवतो असं वाटतंय, पण हे धुकं नाहीये, हे फक्त आणि फक्त धूळ आहे आणि धुळीचं धुकं पडलंय. वा, आता रस्ते कसे आहेत ते तर आपण रात्रीचं काय तुम्हाला काळोखात दाखवू. अशा प्रकारे आम्ही एक चहाचा मस्त की ब्रेक घेतलेला आहे हायवेच्या बाजूला. कुठे आपण आता?
नागोठणे.
नागोठणेला. आणि साहेबांनी मस्त की ब्लॅक टी घरून आणली होती, ती घेतोय. त्याचा उपवास आहे सॅटर्डेचा. आणि चहा आणि हे केळ्याचे वेफर. काय म्हणतो बाबा, आतापर्यंतचा अनुभव कसा आहे <laughs> मुंबई गोवा महामार्ग?
So far it's very bad.
हा?
So far it's very bad. Actually आता हा जो रोड आहे कोलाडपर्यंत असाच असेल. पुढे इंदापूर मानगाव क्रॉस झाल्यानंतर वीरच्या नंतर जो हायवे सुरू होईल ना, प्रॉपर हायवे असेल आणि तो तुम्हाला गोवापर्यंत नीट एकदम प्रॉपर रोड आहे. तर जास्त नाही, हार्डली अजून एक समज तासभर आपल्याला काढायचं आहे या त्रासामध्ये. नंतर सुसाट
मला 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 ना सगळ्यात भारी जोक कुठला आवडला माहिती आहे? एक तर रोड इतका जबरदस्त आहे ना की म्हणजे स्पीड ब्रेकरमधून गाडी चालवतो असं वाटते, आणि त्याच्यामध्ये या लोकांनी पुढे स्पीड ब्रेकर लावलाय, ते पण टिबलवाला मोठा मोठा. चला चहाचा आनंद घेतो. Stay tune. हा आहे आपला कोकणात जाण्यासाठीचा जो बोगदा चालू केलाय गाड्यांसाठी, तो कशेडी घाट न चढता खालून जो बोगदा चालू केलाय तो हा. फर्स्ट टाइम हा अनुभव घेतोय. अजून पण काम चालू आहे बोगद्याचं. छान, नाईस. संतू काय बोलतो, कसा अनुभव आहे या बोगद्याचा?
हा
कोकणात आलायस तू.
मी सुद्धा फर्स्ट टाइम आलो आहे कशेडी घाट टनलमध्ये.
हा
अजूनपर्यंत बघून तरी व्यवस्थित वाटत आहे. वन साईड रोड ओपन आहे.
हा
मुंबई ते गोवा साईडचा रोड ओपन आहे सध्या तरी.
हा
गोवा मुंबईच्या रोडचा टनलचं काम अजून सुद्धा चालू आहे. होपफुली गणपतीच्या अगोदर झालं तर वेल अँड गुड, जेणेकरून लोकांची गैरसोय होणार नाही.
बरोबर.
लास्ट इयर हा one side road Mumbai Goa tunnel चालू केला होता, एवढं मला लक्षात येतंय. तर होपफुली गोवा मुंबई सुद्धा या गणपतीपर्यंत चालू केलं तरी बरं होईल.
हा. दरवेळेस जे गाजर दिलं जातंय काय ना काय करून, आणि शेवटी काय गाजरचा हलवा काय अजूनपर्यंत खायला मिळाला नाहीये. तर मला वाटतं झाला तर बरं होईल, खूप बरं होईल. ऍटलिस्ट यावर्षी अखेरपर्यंत तरी, या वर्षाच्या अखेरपर्यंत तरी. काय बोलतो?
येस, आणि आता आपण हे बाहेर पडलो टनलच्या आणि इकडनं आपण आता सरळ येणार आहोत.
येस, श्री स्वामी समर्थ.
इकडनं आता आपण सरळ गेल्यावरती आपल्याला लेफ्ट हँड साईडला जुना घाट जो एक्झिट होतो
हा,
त्या साईड लेफ्ट हँड साईडला, येस, पायथ्याशी लेफ्ट हँड साईडला जुना घाटचा एक्झिट आपल्याला भेटेल आणि आपल्याला स्ट्रेट जायचं आहे टुवर्ड्स खेड.
त्या पायथ्याशी तिथे पोहोचून जाईल. ओके.
इकडनं त्या पायथ्याशी खेड पासूनचा डिस्टन्स आहे 19 किलोमीटर.
हा बघा, इतका जबरदस्त फॉग आहे. मला थोडासा कॅमेरा ऑन करायला वेळ झाला, पण घाट चढतानाचा इतका जबरदस्त फॉग आहे ना. हा हा बघा, लिटरली रस्ता दिसताना मुश्किल. आत्ता बऱ्यापैकी दिसतोय तरी, पण इतका सॉलिड फॉग होता ना मगाशी खाली, बेकार याहूम. म्हणजे असं वाटतंय की कुठेतरी आग लागली आणि पूर्ण सगळीकडे धूर झालाय, असा फॉग आहे. हा बघा बघा, ओ my God, या रस्त्यातून गाडी काढणं स्किल पाहिजे. आता इथे असा अचानक टर्न बिन आला, वा वा. तुम्हाला दिसत असेल तर ते बघा कुठेतरी लाईट लांब अशी. आणि मगाशी ज्या फॉग मध्ये बाजूला बघतोय ते एक जण मस्त की गाडी उभी करून दरवाजा वगैरे उघडून काहीतरी करत बसलेला. भावांनो, म्हणून गाडी सांभाळून चालवा या ह्याच्यातून कधी येत असेल तर. बाकी एक्सप्रेस, मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे नावाप्रमाणे, हो हो हो, काय मस्का. जेव्हा तुम्हाला कधी मसाज घ्यायचं मन असेल तेव्हा तुम्ही येऊ शकता या हायवेवर.
छान. फॉगच फॉग असं वाटतंय. इकडे तुंबला होता फॉग.
आपण डोंगरावर आहोत ना.
हा हा बरोबर, संतू बोलला जसं आपण डोंगरावर आहे, त्यामुळे तो आता मिळाला आपल्याला.
हा भोस्ते घाट आहे, भोस्ते घाट.
कुठला?
भोस्ते.
अच्छा, आपण भोस्ते घाटावर आहोत. ओके, नाईस. तर सकाळचे वाजलेले आहेत 5:30 आणि आम्ही आलो आहे चहा प्यायला. घेतली नाही. आणि ही आमची फ्लाइंग क्वीन इकडे आहे आणि ह्या फ्लाइंग क्वीनला उडवणार आहे, <laughs> फ्लाइंग क्वीनला फ्लाय करणार आहे पायलट.
पायलट. पायलट.
आणि हे धुकं, ह्या धुक्यातून फ्लाय करत करत आम्ही आलेलो आहे. इतकं भारी वाटतंय. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे, मी मस्तपैकी झोपलो होतो आणि झोपलं झोपलं मध्ये मध्ये डुलक्या खातोय. हा भाव आपला कंटिन्युअस गाडी चालवतो, कंटिन्युअस गाडी चालवतो, झोप नाही काय नाही. तर आता हा दुसरा स्पॉट आहे आमचा चहा प्यायचा. फुले चहा पिऊ, मस्त वातावरण होतं. मागे एक स्पॉट गेला आणि आमच्या बाजूला शिवशाहीवाला गाडी घेऊन होता. भाई त्याचा काय जोक सांगू, त्याच्या मागे त्याचे ते हेडलाईट असतात ना रेडवाले, जे इंडिकेट करतात आपल्याला, ते वगैरे काय नाही. एक तर फॉग पडलाय त्याच्यामध्ये, त्याने ना इंडिकेटर लावलाय की काय आहे, पार्किंग लाईट नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही. आणि तो चाललाय मस्तपैकी. थोडं आम्ही पुढे आलो त्याच्या, तर बघतोय त्या बाजूने एक मस्त स्पॉट गेला जिथे चहासाठी होतं. लिटरली जे धुकं पडलं होतं ना तिकडे, ते मजबूत होतं. आता काय, हा स्पॉट मिळाला. मागे एक स्पॉट होता पण तिकडे कोणीच नव्हतं. सो that आम्ही म्हटलं की जाऊ दे, अजून कोणतरी येऊन बसायचं सोबत. सो that आम्ही आलो. ह्या धुक्यामध्ये मस्त अशी चहा. भावा चल चिअर्स करू. चिअर्स. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. मस्त सीन होता.
फायनली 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 संगमेश्वरमध्ये पोहोचलोय. थोडा कॅमेरा करायला लेट झाला आणि आपला संगमेश्वरचा बस डेपो मागे गेला. आता मला संतू सांगतोय की एक सीन मस्त होता की आमच्या गाडीच्या बाजूने <clears throat> मस्तपैकी ट्रेन चालली होती एका सायमल्टेनियसली आणि तुतारी एक्सप्रेस होती.
तुतारी.
खूप छान व्ह्यू होता, पण मी झोपलो होतो. तर त्याला म्हटलं उठवायचं मला, तर म्हणतो तू उठणार कधी, कॅमेरा काढणार कधी आणि शूट करणार कधी. तर तो पण एक गोष्ट बरोबर बोलला, ती गोष्ट पण आहे. मी पहिला उठणार, पहिला बघणार अरे नक्की काय सीन आहे, कॉन्टॅक्ट समजून घेणार, त्यानंतर ते काढायला जाणार, त्यामध्ये खूप वेळ गेला असता. तर येस. आणि बघा लाल परी, ओ my God, आहा ते भारी वाटतंय म्हणून सांगू. हे बघा पुढचा रस्त्याचा आनंद घ्या तोपर्यंत.
Check the mic and make sure it sound right, boy.
It sound right, boy.
तेरे सिर्फ तेरे. नजारे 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 बघा बघा बघा, धुकं बघा धुकं, अजून किती धुकं पडलेलं आहे. नशीब इथे नाही, नाहीतर.
It sound right, boy.
थांब थांब, आरामात घे, आरामात, आरामात घे, आरामात घे.
काफी
थांब थांब थांब, इकडनं एक राईट आहे. हवा
ले लो क्या भाई, ले लो क्या
लेलू लेलू, चल घे घे तू घे, चल बघू काय होईल ते होईल, चल.
ले लू शेलू शेलू रेसिडेन्सी
अशा प्रकारे आहा, आपल्या गावाच्या कडे आपण राईट मारलेला आहे. आहा. गंगाराम. नाही बाय, मंदिर, एक मंदिर श्री स्वामी समर्थ माऊली
म्हणजे
विठ्ठल रखुमाईचं.
Sound. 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 It sound right, boy. Sound. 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 It sound right, boy.
हा झालं, जवळ आलोय आपण, जवळ आलोय. सांगतो तुझे गाडी टाकायची. फायनली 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 आपल्या घराकडे पोहोचलो आपण.
लेफ्ट राईट आहे.
नाही नाही, इथं सांगतो ना, तिथे राईट आहे ना, तो माणूस आहे बा आता तिथे टाक गाडी. हे आपलं घर.
हे आपलं घर.
काय इथे?
इकडेच
हां, फायनली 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 माझ्या घराच्या इकडे उतरलोय. संतू भाऊ तिकडे त्याचे सामान घेतोय, तोपर्यंत आपण येऊया इकडे. हे बघा, ओ my God, कोण चाललंय शाळेमध्ये? हो हो, हिला आल्यावर आपण भेटूच. हा भाऊ माझा राकेश. सुप्रभात. काय ग, केवढी मोठी झाली. अरे वा, चाललेत शाळेमध्ये, आल्यावर भेटू. किती वाजता येणार? 10 वाजता. ओके चालेल. बाकी एक बघा, हे माझं घर, मी तुम्हाला पूर्ण नंतर दाखवेनच. संतू,
घर फार सुंदर दिसतंय बाहेरून तर.
तुला <laughs> हा अनुभव कसा वाटला?
ॲक्च्युअल गावाचा फील आला इकडे आल्यानंतर.
म्हणजे आपला हा म्हणजे ही राईड रे,
अनुभव अनुभव नाही, रात्रभरची जी झोप होती गाडी चालवल्यानंतर घर आणि गाव बघून सर्व झोप उडालेली आहे आणि
झोप उडाली तो पूर्ण ते काय म्हणतात त्याला, जो म्हणजे बोलतो ना की एक थकवा असतो तो सगळा निघून गेला.
एक थकवा तो निघून गेलेला आहे. प्रॉपर असं वाटतंय प्रॉपर गावात आलेलो आहे.
आणि आता तू आणि हे घर आम्ही असं म्हणजे असं हे पण नाही जास्त केलंय, त्यामुळे तो एक फील असणार आहे तुला आतमध्ये.
तेच मॉडर्न, तेच तेच सांगतो ना, गावी आल्यानंतर युजली तर आपण सिटीमध्ये राहतो, सर्व फ्लॅट्समध्ये मॉडर्न घरातच राहतो, पण गावी आल्यानंतर जो गाव पण गावचं घर असतं ॲक्च्युअल ना, ते इकडे दिसतंय मला, त्यामुळे बघूनच बरं वाटतं बस.
हां, तर आता आम्ही आज जातोय. तर ॲक्च्युली हा प्रवासाचा व्लॉग मी इथे संपवतोय. बाकी मी काय सांगू, तुम्ही खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याच्या बाजूची नोटिफिकेशन बेल दाबा, म्हणजे प्रत्येक वेळेस मी जेव्हा व्हिडिओज टाकेन, ब्लॉग्स टाकेन, तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळेल, नाहीतर शोधत बसाल. आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रमंडळीसोबत परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.